नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काय आम्ही नाही काय?
सांगली जिल्हा परिषदेतील चौकीदार कक्ष धोकादायक बनला आहे. हे कक्ष जमीन लेवलला असल्याने येथे सापांचा वावर वाढत चालला आहे. याबाबत अनेकदा तक्रार करूनही कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. 2 दिवसांपूर्वी असाच एक साप दिवसाढवळ्या कक्षासमोर वेटोळे घालून बसलेला होता. सुरक्षा रक्षकांच्या हे लक्षात येताच हा साप त्यांच्या डोळ्यासमोरून अंतर्गत असलेल्या गटारीच्या चेंबरमध्ये गेला असून तो अद्यापही सापडलेला नाही. जर हे चित्र रात्री अपरात्री झाले असते तर आणि एखाद्याला सापाने दंश केला असता तर या भीतीने रक्षकांची गाळण उडाली आहे. सध्या स्थितीत सुरक्षा रक्षक व चौकीदार हे जीव मुठीत घेऊन कामकाज करत आहेत. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. खरं तर अनेक पदाधिकारी, खाते प्रमुख अधिकारी यांची आलिशान केबिने थाटण्यात आले आहेत, पण मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या चौकीदार कक्षाकडे मात्र डोळेझाक करण्यात आले आहे. धक्कादायक म्हणजे कक्षातील रक्षकांसाठी विश्रांती कक्ष, स्वच्छतागृह, वॉश बेसिन तर सोडाच, साधे चेंजिंग रूमही नाही. त्यामुळे राजाने मारले आणि पावसाने झोडपले तर न्याय कुणाला मागायचा असं म्हणण्याची पाळी येथील सुरक्षा रक्षकांच्या वर आली आहे. आता तरी सीईओ तृप्ती धोडमिसे यांनी जातीने लक्ष देऊन या ठिकाणी पक्की स्लॅबची वास्तू उभारण्यासाठी बांधकाम विभागाला आदेशित करावे अशी मागणी जोर धरत आहे.
कसं काय हो हे? आम्ही नाही काय? काय? कसं काय हो हे? आम्ही नाही काय? काय?
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.